राज्यभरामध्ये महिला अनेक ठिकाणी आपला नोकरीचा व्यवसाय करत असतात, नोकरी करत असतात. अनेक ठिकाणी आपण पाहिलं की विमान पायलट देखील महिला आहेत. आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत डेपोमध्ये जी एक महिला आहे आज स्वतः त्या गाडी चालवत आहेत. त्यांचा आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीचं. मॅडम, तुमचा अनुभव कसा आहे, काय सांगाल? तुमचं काय नाव आहे?
माझं नाव प्रियंका उत्तम कुंटे आहे. मी राहणार वसमत.
आपण आज पहिला दिवस आहे गाडी चालवण्याचा, काय सांगाल?
माझं काहीच म्हणणं नाही. महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत, त्यामुळे या पण क्षेत्रामध्ये महिला म्हणजे माघार घेऊ शकत नाहीत, गाडी चालवू शकतात.
काय वाटते तुम्हाला, काय असा अनुभव आहे की बा तुम्ही आता गाडी चालवत आहात, एवढे प्रवासी आहेत, काय सांगाल? अधिकारी वर्ग यांनी तुम्हाला कशा पद्धतीने सपोर्ट केलेला आहे, काय सांगाल?
आमचे गुरुवर्य श्री वल्लेकर साहेब यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं आहे आणि त्यामुळेच मी एवढी डेअरिंग करू शकले गाडी चालवण्याची. त्यांनी आम्हाला शून्यातून पूर्ण प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यामुळे मी सरांची पण आभारी आहे. आज मी तेवढं डेअरिंग श्री वल्लेकर साहेब यांच्यामुळेच केलेलं आहे.
आज वसमत शहरातून जे डेपोमधून गाडी नेत आहात, कुठून कुठपर्यंत गाडी जाणार आहे?
वसमत परभणी एक फेरी आहे. माझी पहिली ड्युटी आहे आज.
आज पहिला दिवस आहे.
हो, पहिला दिवस आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी आज महिला या महिलेचा आज पहिला दिवस आहे आणि उत्स्फूर्तपणे या डेपोतील सर्व कर्मचारी जे आहेत, ते प्रवासी जे आहेत, ते आज या महिलेकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन वेगळा या ठिकाणी बदललेला आहे. श्रीधर बाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.